आणि यानंतरची बातमी Kolhapur आतून आहे. हिंदुत्ववादी संघटनेनं एमआयएमचे खासदार असद्दुीन ओवैसी यांना विरोध दर्शवलेला आहे. Kolhapur आतील बागल चौक या ठिकाणी जमावानं जोरदार घोषणाबाजी करत आपला विरोध दर्शवलाय. नवरात्र उत्सव काळामध्ये ओवेसी यांचा हा दौरा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. आज असद्दुीन ओवैसी हे Kolhapur चा दौरा करतायत, मात्र मात्र या दौऱ्याला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केलाय. आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी या सगळ्या संदर्भातला सविस्तर आढावा घेतलाय, पाहुयात.
एमआयएम नेते असद्दुीन ओवैसी हे Kolhapur दौऱ्यावर आहेत आणि याच दौऱ्याला Kolhapur आतील हिंदुत्ववादी संघटनेकडून विरोध जो आहे तो केला जातोय. मी सध्या ज्या परिसरामध्ये विरोध केला जातोय त्या परिसरात आहे. बागल चौक हा सगळा परिसर आहे आणि या परिसरात मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहेत आणि या सगळ्या दौऱ्याला विरोध जो आहे तो केला जातोय. खरं तर नवरात्र उत्सवाचा काळ आहे आणि याच काळामध्ये हा दौरा असल्यामुळे कुठेतरी हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक पद्धतीनं भूमिका ज्या आहेत त्या मांडताना पाहायला मिळतात. त्यामुळेच या दौऱ्याला जो विरोध आहे तो विरोध केला जातोय. हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आपण पाहतोय, हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत ते या सगळ्या दौऱ्याला विरोध करतात. काय नेमकी मागणी आहे तुमची, या दौऱ्याला विरोध काय?
Kolhapur बंदीच आहे. असल्या नालायक माणसाला Kolhapur आत येताच कामा नाही, कारण इथं अखंड हिंदुस्थानाचा एकच बाप आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. काहींनी आता घोषणा दिल्या की बाप आया बाप आया, तर इथं मला सांगायची इच्छा आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, इथं एकच बाप बाप आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं कोणी बाप नाही.
खरं तर नवरात्र उत्सवाचा काळ आणि याच काळातला हा दौरा आहे, तुम्ही याला विरोध करताय, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेतरी निर्माण होऊ शकतो.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घ्या, ती लोक निर्माण करायला लागलेत ज्यांना या कायमस्वरूपी हिंदूंच्या विरुद्ध कायम त्या भावांनी गरळ ओकल्या. कधीही त्यांची भाषण तुम्ही काढून बघा, हिंदूंच्या विरुद्ध म्हणजे शांत असलेलं वातावरण गढूळ करण्याचं काम या दोन भावांनी ओबीसी बद्दल केलेलं आहे. मला तर पोलीस प्रशासनाला पहिल्यांदा एक विनंती करायची आहे की तुम्हीच पहिल्यांदा त्यांना अटकाव करायला पाहिजे होता. आम्ही इथे येण्याची गरज नाही आहे, लक्षात घ्या. त्यांना विरोध केला किंवा त्याला दाखवायला Kolhapur ताकद काय आहे, हिंदुत्वाची ताकद काय आहे, पण त्यांना पोलिसांनी विरोध करायला पाहिजे होता की तू इथे येऊ नकोस, कारण इथं सगळीच लोक अगदी चांगल्या पद्धतीनं शिवशाहू जे काय आम्ही विचाराचे सगळे म्हणतोय, आम्ही सगळे चांगल्या पद्धतीने इथं नांदतोय आणि इथं देखील.
हिंदुत्ववादी संघटनेचा एमआयएम खासदार असदुद्दीन ओवैसींना विरोध आहे. Kolhapur आतील बागल चौक या ठिकाणी जमावानं घोषणाबाजी करत आपला विरोध दर्शवला. नवरात्रोत्सव काळातला ओवैसींचा हा दौरा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी कार्यकर्त्यांकडून मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत त्यांच्याकडनं. विशाल, काय अपडेट्स? विशाल, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
तर काही तांत्रिक कारणांमुळे विशाल यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करू. दरम्यान कोल्हापुरातली स्थिती आपण बघतोय, सध्या तणावाचं वातावरण आहे. जोरदार घोषणाबाजी करण्यात येते असदुद्दीन ओवैसींच्या विरोधात. हिंदुत्ववादी संघटनांनी असदुद्दीन ओवैसींना विरोध दर्शवलेला आहे. कोल्हापुरातील बागल चौकात जमावाकडनं ही घोषणाबाजी करण्यात येते आणि विशेषतः नवरात्र उत्सवाच्या काळात Kolhapur मध्ये असदुद्दीन ओवैसींचा हा दौरा वादग्रस्त ठरलेला आहे. कालपासूनच आपण बघितलं तर विरोध होत होता, निषेध दर्शवला जात होता आणि आज आपण बघतोय की बागल चौकात मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते एकत्र जमलेले आहेत आणि असदुद्दीन ओवैसींना विरोध दर्शवत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. तर आपण बघतोय की सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि नवरात्र उत्सवाचा हा काळ आहे. कोल्हापुरात सुद्धा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि त्याच वेळेला असदुद्दीन ओवैसींचा दौरा, आता तिकडे तणावाचं वातावरण. या संदर्भातले पुन्हा एकदा अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विशाल, सध्या काय स्थिती आहे नेमकी तिथे?
सौरभ, पाहायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात एमआयएम पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन जे आहे ते होणार होतं आणि याच्यासाठी खासदार असदुद्दीन ओवैसी असतील, इम्तियाज जलील असतील, ते Kolhapur दौऱ्यावर आहेत आणि कोल्हापुरात ते दाखल देखील झाले आहेत. थोड्याच वेळात असदुद्दीन ओवैसी हे पत्रकारांशी संवाद देखील करतील. मात्र या दौऱ्यापूर्वी जर पाहायचं झालं तर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत त्यांच्या या दौऱ्याच्या दौऱ्याला विरोध जो आहे तो दर्शवलेला आहे. एका मस्जिदीमध्ये नमाज पठणाला सुद्धा त्यांनी विरोध जो आहे तो या नमाज पठणाला जात असताना त्यावेळी या कार्यकर्त्यांनी मशिदी बाहेर घोषणाबाजी देखील करत या सगळ्या दौऱ्याला विरोध देखील केला होता. आता थोड्याच वेळात असदुद्दीन ओवैसी जे आहेत ते पत्रकारांशी संवाद देखील करतील. मात्र जर पाहायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सगळे दौरे जे आहेत ते पाहायला मिळतात आणि याच पार्श्वभूमीवर आज ओवैसी यांची सभा सुद्धा इचलकरंजीमध्ये पार पडणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा पक्ष कार्यालयाचं उद्घाटन जे आहे ते देखील होणार असल्याची माहिती जी आहे ती पदाधिकाऱ्यांकडून मिळते. मात्र त्यापूर्वी हा सगळा जो माहोल जो आहे तो पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांकडून विरोध जो आहे तो या सगळ्या एमआयएमच्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन उद्घाटनाला विरोध जो आहे तो पाहायला मिळतोय. सौरभ.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिक अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आणि आपण बघतोय की एकीकडे असदुद्दीन ओवैसींच्या Kolhapur दौऱ्याला विरोध वाढताना बघायला मिळतोय, तर दुसरीकडे आता इम्तियाज जलील सुद्धा कोल्हापुरात दाखल झालेले आहेत. या क्षणाची एक मोठी अपडेट आपण बघतोय.
की माझी सरकारला एक विनंती आहे की आता हे जे दौरे औरे जे करत आहे ना ते बंद करा. मुख्यमंत्र्यांना सांगा की आपल्या कॅबिनमध्ये सगळ्यांना बोलवा आणि स्क्रीनवर आपण I T मध्ये खूप पुढेच गेलेले आहे. हा एका छोट्याशा लहानसा गावाची परिस्थिती काय आहे तुम्ही गुगल मॅप वरून बघू शकता आणि त्या अनुषंगाने इमिजिएट मदत करा. जे घोषणा करायची आहे, नाही करायची असेल तर या राज्याचे सामान्य जे लोक आहे ते त्यांना मदत करतील.